त्याच क्रमानं उठायचं, ज्या क्रमानं तुम्ही आउट झालात त्याच क्रमानं. कोणी कधी उठणार नाही. आउट झाल्यावर दुसरी रांग करायची, दुसरी रांग करायची. आउट झाल्यावर. बरं बरं, कोण काय म्हणलो होतं पप्पाला? ठीक आहे, बघ. चला.
अरे बोलू नका रे.
टाइम दादा, दादा टाइम लावा.
किती मिनिटाचा वेळ आहे माहिती का? खेळायला का? किती मिनिटाचा खेळ काय काही विचारलं नाही, काही नाही, नुसतं खेळायला चाललं. मला सांगा, मी कॉल करतो. 10 मिनिटाचा वेळ. एकदा 10 मिनिटं.
ए कॅप्टन या, कॅप्टन इकडे या.
यांचं सावित्रीबाई फुले करा.
मी गाणं एडिट करतो.
बर.
हा, कॅप्टनचं नाव काय सर?
हो, आलंय की नाही लाईव्ह बघा बरं.
कॅप्टन दादा.
हा, बघा.
जिजाबाई घ्या, जिजाबाई पलटण. हा.
हे सावित्रीबाई फुले करा इकडं. हा.
सावित्री पलटण करा तिकडून. राधा, जिजाबाई पलटण आणि तिकडून सावित्री पलटण. ए इकडला कॅप्टन कोण आहे? नाव सांग. शीतल. सावित्री.
हा, येऊ लागले.
टाइम तुम्ही लावता का सर?
काय मिनिटं लावतो? 10 मिनिटं.
लावा ना तुमच्या मोबाईलवर लावा ना.
दोन दोन इकडे लक्ष दे.
हा, काय दोन डोळे आहेत, दोन डोळे कशाला आहेत?
एक अंक इकडे तिकडे झाला.
हा, नाही नाही, होत नाही.
सर लाव.
तिकडची खुर्ची आण रे इकडे, खुर्ची आण इकडे. एकाच वेळेस मी दोन्ही करतो, मग काय अडचण नाही.
काय किती?
<laughs> आण रे इकडे खुर्ची आण.
किती एकाच वेळेस करता?
हा, मी करतो हेच दोन्ही.
तुमचं गणित शिकावं लागेल. हा.
लय भारी येऊ लागले ना इकडनं शूटिंग. वा, या ठिकाणी
बोला.
Bonus bonus point.
Sheetal ना? हा.
शीतल डोळसे. तुम्ही पंच थोडं बाजूला व्हा तुम्ही. हा, तुम्ही आमच्या ह्याच्यामध्ये व्यत्यय आणायला. अरे वा, बेस्ट, नंबर एक खेळ आहे बघा.
एक नंबर लाईव्ह.
हा, लाईव्ह असं कुठेही नाही लाईव्ह.
चला पटकन लवकर. बोनस नाही ना?
बोनस नाही ना? नाही नाही. दोन्ही पंचांचं या ठिकाणी खूप छान असं लक्ष आहे.
अलीकडे पाय उचलला पाहिजे.
हा काय? नाही नाही नाही, अलीकडेच आहे. हा, चला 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 लवकर पटकन जायचं.
आवाज मोठ्यानं आला पाहिजे कबड्डी म्हणताना.
कबड्डी म्हणून असा आवाज आला पाहिजे.
एक गुण.
एक गुण कोणाला? राधा राधा.
कोणत्या गटाला?
हा, जिजाबाई. हा, फलटणला एक.
ना जिजाबाई संघ एक गुण.
हा, बोनस.
एक बोनस पुन्हा एक वेळेस
खाली बस तू.
शीतल डोळसे या खेळाडूकडून.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणि चपळ या.
उत्कृष्ट खेळ या ठिकाणी चालू आहे. एक गुण. गट कोणता आहे?
हा, जिजाबाई गट.
आणि जिजाबाई गटाला एक गुण या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
आउट झालेले इथं एकाच कडेला बसा. राधिका, वेदिका, इथं एका कडेला बसायचं.
आत्ता राईट नंबर एक आत्ता येऊ लागले.
हा हा, तसं.
कवर सर, आता बघा ना, पूर्ण ग्राउंड कव्हर केले. नजर सर, ग्राउंड क्लिअर कव्हर झालंय.
बोनस आणि एक.
बोनस आणि एक असे दोन गुण.
हा, ओके ओके.
कोणत्या गटाला?
शीतल, सावित्री फलटण गट.
सावित्री पलटण गट या ठिकाणी बोनस.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांचा खेळ चालू म्हणजे.
हा, कसं कव्हर झाले? झालंय ना कव्हर ग्राउंड, अख्खं ग्राउंडच झाले. अल्ट्रा वाईड ना, ग्राउंड कव्हर झाले आता. आता नाही काही.
Okay okay okay
एक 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 एक.
दोन्ही बाजूला एक एक गुण या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
okay okay okay. एक बोनस, एक पॉइंट.
ठीक आहे, पलीकडून बस, पलीकडून.
हा, असं बसायचं. इकडे थोडं मागं सरका ना.
एक गुण सावित्रीबाई पलटण या गटाला.
ढकललं तर पलीकडे ढकलून द्यायचं असं नाही.
हा, बाहेरच काढायचं तिकडे.
बस बस बस. सावित्री गट, सावित्री गट.
बाद.
हा, शीतल डोळसे. बोनस नसते. हो, सहाच्या वर सहा पाहिजे बोनसला.
तुम्ही सरका ना, मागे सरका ना, मागे सरकून बसा.
छडी आहे बघा.
मागे सरकून बसा. तीन तीन बोनस.
तीन तीन.
एक, दोन, तीन. चला चला लवकर. राधिका गटाला चांगलं थोडस.
अरे अरे, टाळ्या वाजवा हा.
अरे वा वा वा. राधिका गटाला एक गुण मिळालेला आहे. राधिकाची छोटी बहीण राधिकाला पकड धरण्याची. हा, असाच करत जातो. हा, अहो, आता टायमिंग कुठं कुठे लक्ष राहणार? आम्हाला लावायचं. लाईव्ह.
Live live.
बस बस बस.
हा, सोडा सोडा. एक बोनस आणि एक बाद असे दोन्ही संघाला एक एक गुण प्राप्त झालेला आहे.
तुम्ही बसा बरं मागचे बाळा.
अरे ए ए,
बस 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 बस.
कुठे चालले तुम्ही?
राधिका गट, जिजाऊ फलटण.
येतात ते, ज्याला येते ते येतात ते.
आधी खेळला थोडं काय खेळाली तू? ए सरा, ए, ए. बस. ए, राधिका गट असेल हा. माग पाय बघा, माग पाय होईल.
पकडा.
ओके.
एक बोनस आणि एक पॉइंट असे दोन्ही संघास एक एक गुण प्राप्त झालेला आहे. दोन्ही पंचाचे या ठिकाणी सूक्ष्म निरीक्षणाने काम पाहत आहेत.
काम पाहत आहेत.
शेवटचे 3.5 मिनिटं शिल्लक असण्याची घोषणा या ठिकाणी पंचांनी केलेली आहे.
पंचांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे, मोबाईलवर न लक्ष देता. ओके ओके हा.
तुम्ही सरका ना, मागे सरकून बसा ना, बसा तिकडे खाली. उठा रे तुम्ही तिकडे सरका, तुम्हाला दिसत नाही एखाद्या वेळेसला.
हे थोडं माग मागवून खेळ राधिका.
तिकडे बसा तिथं.
तीन मार्क, तीन तीन धरते, तीन धरते.
तीन तीन तीन.
तीन तीन गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
शेवटचे 3 मिनिट शिल्लक आहे. स्कोर सांगा एक वेळ.
हे बा, जिजाऊ फलटण 14 पॉईंट.
कोण आहे जिजाऊ? हा, 14.
आणि सावित्री फलटण 16 पॉईंट.
या ना.
हा, तर 2 पॉईंट.
2 गुणांचा फरक आहे. कोणताही संघ या ठिकाणी जिंकू शकतो.
सावित्री फलटण भरपूर चुरशीने खेळत आहेत तरी भरपूर
बाहेर जायचं नाही. हा चुरशीचा खेळ या ठिकाणी होत आहे.
पॉईंट भरपूर त्यांनी कव्हर केलेले आहेत.
11 लक्ष रुपये बक्षीस प्राप्त असलेल्या या शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहेत.
हा, चल चल.
यशस्वी मुख्याध्यापक, त्याचबरोबर एक क्रीडा खेळाडू म्हणून गौरविलेले.
कोरलेले.
नाही, एक पॉइंट या ठिकाणी
जिजाऊ फलटणला मिळालेला आहे. इक्वल इक्वल, दोन्ही सामने संघ बरोबर आहे. थोडीशी मारामारी क्वालिटी. तुम्ही काय बाबा
सरला भाजीपाला इथं विचारलं, भाजीपाला विचार.
केसालाही लागू शकते.
हा, तेव्हा विचारलं तुम्हाला.
दोन आउट आहेत का?
दोन का एक? एक.
बोनस आहे का?
तर बाकीचे बोलायचं नाही तुम्ही इकडले.
तुम्ही आउट झालेले बाहेर व्हा.
हा, बाहेर थांबा.
आउट झालेले बाहेर व्हा. सर, थोडस इकडं ते लाईन थांबायला लावा त्यांना, लाईन बसायला लावा. बोनस आणि एक बरोबर आहे.
एक बोनस आणि एक पॉइंट असे या ठिकाणी 2 गुण या ठिकाणी सावित्री पलटण या संघाला मिळालेले आहेत.
हो हो.
एक गुण या ठिकाणी मिळालेला आहे.
इक्वल इक्वल.
शेवटच्या क्षणी या ठिकाणी एक गुण सावित्री पलटण या संघाने मिळालेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी
सावित्री फलटण 19, जिजाऊ फलटण 18.
सावित्री पलटण 19,
हा, अशा प्रकारे सावित्री पलटण या ठिकाणी शेवटच्या गुणावर विजयी झालेले आहे.
नाव काय? आरती मैन ना?
या ठिकाणी सावित्री पलटण गटाचे खेळाडू या ठिकाणी खुशीमध्ये आहेत.
तिथं रांगेत थांबा. आपले तसंच आपल्या शाळेचे उपाध्यक्ष.
हा, उपाध्यक्ष या ठिकाणी
कोण जिंकलं? सावित्री फलटण.
सावित्री पलटण हा संघ या ठिकाणी विजयी घोषित करण्यात आलेला आहे.
हा.
हा, सावित्री पलटण, शीतल डोळसे या.
शीतल एक पॉइंटने विजय झालेले आहे.
हा हा हा, एक पॉइंट न विजयी झालेले आहेत.
आणि शेवटचा पॉइंट आरती महिंद आलेले अतिशय जिद्दीने.
हा, या ठिकाणी एक खेळ संपलेला आहे.
गदर सर, इकडे येण्यात यावे तुम्ही. अरे, आपलं साऊंड कुठे गेले?